तर गाईज हे खूप थकलेत, आता थोड्या वेळ रेस्ट करतात आणि परत आपण 5-10 मिनिटांनी परत रेस चालू करू. तोवर आता आपण थांबूत, नंतर परत चालू करू. Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर आज काहीतरी वेगळं करणार आहेत आपण, तर ते जाऊ द्या. आत्ता सकाळ सकाळ किती, सकाळच्या 6:45 झाल्यात, 45, 6:45. ठीक आहे. वातावरण एवढं सुंदर झालंय ना, खूप म्हणजे खूप. एक मिनिट आहे बघा भाई, कसलं दिसतंय, पक्षी बसलाय हा. तर गाईज ही ट्रॉफी दिसत असेल तुम्हाला, तर तुम्ही विचार करत असता ही ट्रॉफी कशामुळे आपण घेतली नाही का आज. तर आज हे सगळे पोरं दिसत आहेत ना तुम्हाला, हे सगळे
यार सर
या पोरांचे आपण रेस करणार आहेत. त्यात तीन नंबर काढणार आहेत.
यायला ना.
पहिल्याला ट्रॉफी आणि थोडेफार पैसे, आणि दुसऱ्याला पण पैसे, तिसऱ्याला पण पैसे. तर आता आपण रेस करणार आहेत. तर गाईज सगळे लाईनीत थांबल्यात, बघू शकतात. आणि ह्यातले आपण टॉप 5 काढणार आहेत. तर आता थोड्याच वेळात रेस चालू करतोय आपण. तर गाईज बघू शकता तिथं पत्र्याचं शेड केलंय, त्याला शिवून फक्त इथं माघारी यायचंय, एवढंच करायचं ह्यांना. त्यातले आपण टॉप 5 काढणार आहेत आता. तर आता लगेच रेस चालू करतोय आपण. 1 2 3, अरे 3 स्टार्ट. पळा. पहिले हे 2 आले, 2, बस बस बस, संपले. हे पत्ते अजून तिकडेच होता, आत्ताशी का आलाय किती उशिरा. तर गाईज आपण जे हरलेले ते बाहेर काढलेत, आता जे जिंकल्यात ते इथं ठेवल्यात, उभा केल्यात तुमच्या समोर 6 जण. आता ह्याच्यातले आपण 2 जण बाहेर काढणार आहेत आणि टॉप 4 परत घेणार आहेत. तर आता आपण रेस चालू करू. 1 2 3, अरे थांबा, सरळ थांबा, सरळ, एकदम सरळ.
सर साईडला साईडला.
ओय मम्मी, असं तिकड इकडं तिरकं होतं, असं तिकड मागं सरकं असतो.
हा बरं, थोडं मागे सर, हा बस का. स्टार्ट. चप्पल बिप्पल टाकून पळायला.
काय
कोण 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 आलंय? भल्या तो गेला माग. 1 2 साया, हे तुम्ही दोघ. तर गाईज हे खूप थकलेत, आता थोड्या वेळ रेस्ट करतात आणि परत आपण 5-10 मिनिटांनी परत रेस चालू करू. तोवर आता आपण थांबूत, नंतर परत चालू करू. जास्त म्हणतो.
डायरेक्ट स्टार्ट नको एक एक दोन तीन स्टार्ट म्हण ना ते.
तर गाईज, आता हे जिंकलेले आहेत, ह्यातला आपण एक जण बाहेर काढणार आहे आणि टॉप 3 जे विन होत्या ते आपण डायरेक्ट त्यांना ट्रॉफी वगैरे देणार आहे, बक्षीस वगैरे. तर आता आपण ही रेस चालू करू. 1 2 3 स्टार्ट.
साईडला बघा, साईडला बघा.
साईडला एक नंबर गेला लाका.
माझा बाबा कसा आहे बघ.
आयो, ओके, शमेन त्याला धरलेला. शमेन चिटिंग केली बर का.
फकीर आला.
शमेने चिटिंग केली, साईड तुला धरलं.
दर किती अंगावर
तर गाईज, हा फर्स्ट आलाय, तर आपण ह्याला 1000 रुपये आणि ट्रॉफी देतोय. अभिनंदन. तिकडे बघ. हा बस. तर गाईज, सेकंड नंबर आलाय, तर ह्याला आपण 500 रुपये देतोय. हा, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you भैया.
तर गाईज, साईड आपला 3 नंबर आलाय, तर त्याला 200 रुपये दिल्यात आता आपण. ओके.
सोडला का?
जे हरलेत त्यांना आपण छोटं गिफ्ट दिलंय. तर आता हे म्हणजे जे हरलेत ते गेलेत माघारी, आता एवढेच राहिल्यात. कशाला भांडणं करतात आहे? तर गाईज, दुकान लावून आलोय आपण, आता जेवाय बसलोय जस्ट एवढ्यातच. सोयाबीन केलंय दीदीने, साईडने मी बसलोय. दीदीने गरम पाणी करायला ठेवलंय तिला, तिचं दुखतंय जरा. हा दीदी, हा हा म्हणते लगेच. हे कशी गोधडी आणून देते अंगावर घ्यायला. हा ना, लय दुखत आहे तुझं, त्याच्यामुळे सुजले झालंय, बरोबर आहे. बस बस, माग माग. हा तर काय थांब अशी. हा
काय मला नाही, मला नाही. ए!
आमची दीदी गोरी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
बावळट आहे काय?
बावळट नाही है, छान दिसते तू आता. तो यहाँ पे कुछ प्रैंक हुआ नहीं है हमारा. यहाँ पे हम लगाने वाले तो साइको, बट वो अभी वीडियो निकाल रहा है, इसलिए हमने लगाया इसको.
कर होय.
तो यहाँ पे हमारी बहन का, यहाँ पे हमारे बहन का जरा कुछ काय म्हणजे दुखत आहे, जाऊ दे आता, हिंदी आहे ना मला पटापट.
गप झोप. ए, दे दे, मला हात नको राहू.
<laughs> लाईट का बंद केली? दीदीच दुखत आहे. हा चालतंय, झोपायचा. चला तर आता आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. <laughs> I hope की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.